तर हा.
सायटिका दुखतोय.
हा नाही, इथून ही शीर आणि हा पाय, पण आता हा थोडा कमी पडलाय.
ओके.
आणि आता इथे आणि हा पाय सुरू झाला. हा गुडघा, इथे पायात वेदना आणि हा पाय असा खूप इथे भयानक वेदना होतात आणि बधीर होती इथे.
बरं.
याचा तर आहेच आहे, पण याच्यापेक्षा जास्त इकडे दुखतो.
हां, पालथं झोपा. तुमचा कमरेपासून त्रास कधीपासून आहे बोलले हा?
मला 18-20 वर्ष झाले सायटिकाचा त्रास आहे.
18.
हो.
ओके. आणि याच्या आधी किती डॉक्टर झाले?
मी भरपूर माणूस आहे याचं पण नाशिकला पण ट्रीटमेंट घेतली, आणखी देवरूख सरांकडे पण घेतली होती.
आणि याच्या काही गोळ्या औषध घेतलं का?
नाही, त्या तात्पुरतं थोडंसं होतं, परत नाही पण.
कमर कधी पडेल आठवत आहे?
हा, खुर्चीहून दोनदा पडले होते मी. एकदा ऍक्सिडेंट झाला तेव्हाही पडले होते.
इथं दुखतंय दाबलं तर?
हो हो.
आणि इथे पाठीला सगळं पण थोडं गुडघे किती दुखतात?
हो, इथे. हा उजवा दुखतोय आता, डावा नाही दुखत.
जास्त गुडघ्याला त्रास नाही ना पण?
नाही, जास्त नाही, थोडा दुखतो.
ठीक. आता इकडे बघा, तुमच्या कमरेमध्ये L4-5 L5 S1 असे दोन ठिकाणी घ्या.
हं, हो.
म्हणजेच वरची जी डिस्क आहे ती वरून खाली सरकली.
हं.
आता डिस्क सरकून भरपूर दिवस झाले, पण त्याच्यातलं जे कार्टिलेज असतं, गादी असतं, ती हळूहळू बाहेर यायला.
हो हो. हं. हो.
आता जसं जसं कार्टिलेज बाहेर येईल तशी ही नस दबली जाईल.
हो.
म्हणून इथून ब्लड सर्क्युलेशन खुब्याला, मांडीला, गुडघ्याला, पोटीला, टाचेला होतं.
हो.
तसंच दोन्ही पायांना होत आहे. म्हणून कमरापासून दोन्ही पाय दुखतात, जड पडतात, रग लागते, कळ लागते म्हणून जास्त उभं राहता येणार नाही, जास्त चालता येणार नाही, जास्त मांडी घालता येणार नाही.
हं. हो हो. हं.
जास्त ज्या ज्या दिवशी तुम्ही जास्त ट्रॅव्हलिंग केली, वाकून काम केलं, बिना बेल्टचा प्रवास केला, बऱ्यापैकी त्रास होतो.
हां. हां. हो.
म्हणून यालाच सायटिका प्रॉब्लेम म्हणतात.
हो.
आता बरेच डॉक्टर तुम्हाला ऑपरेशन पण सांगतील.
नाही, मला आहे ना बऱ्याच, म्हणजे मी खूप ट्रीटमेंट घेतल्या, पण मला ऑपरेशन कोणीच नाही सांगितलं.
हां हां.
मी पुण्यालाही घेतली, रुबीला घेतली, MRI वगैरे केले दोन तीनदा.
हम्म, हम्म, हम्म.
तर तेव्हा माझा उजव्या पायात जास्त प्रॉब्लेम नव्हता, फक्त इथं थोडंसं दुखायचं मांडी घातल्यावर.
हम्म. पण त्याला भरपूर दिवस झाले असतील ना.
हां, पण आता हा पाय खूप बधीर होतोय आणि वेदना होतात.
नाही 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 नाही, मला काय म्हणायचं, आत्ता ऑपरेशन सांगितलं असं मला म्हणायचं.
हां. हां. असं, हां, आता सांगते.
हां, तेव्हाच जाऊ द्या.
हां. हो.
आता जेव्हा ती कार्टिलेज डिस्क, सगळ्यात महत्त्वाचं, तुमची जी खाली आलेली डिस्क जेव्हा वरती जाईल, कार्टिलेज बाहेर आलेलं मध्ये येईल, तेव्हाच ही नस चालू होईल.
हं. हो. तेव्हाच. हां. हं. हो.
त्याच्यावरती मरेपर्यंत जरी गोळ्या औषधं खाल्ल्या तर उपयोग नाही.
नाही उपयोग होत. नाही, मला गोळ्या सहनच होत नाही, मग त्याच्यामुळे मग गोळ्या नाही घेतल्या मी.
आता याला 1-2 दिवसात कवर नाही होणार, याला 8 ते 10 दिवसाची प्रोसेस आहे. याला जसं जेव्हा डिस्क पोझिशनला जाईल, कार्टिलेज जागेला येईल, तेव्हाच हे फरक पडेल.
हं. हो.
आता याला काही नियम आहे, तुम्ही ट्रीटमेंट घेऊन नियम पाळले तर फरक पडणार, जर नियम नाही पाळला तर उपयोग नाही.
हं. हो हो.
म्हणजे याला नियम काय, पालथं झोपायचं नाही, 30 डिग्रीत बसायचं किंवा झोपायचं.
हं, हं. हं.
30 डिग्री म्हणजे कसं, खुर्चीवर बसले, शीट पुढं घेऊन पाठी आपला ठेवून खुर्ची ठेवून झोपायचं किंवा बसायचं.
हं, हं.
दुसरं, बिना बेल्टचा ट्रॅव्हलिंग किंवा प्रवास करायचा नाही.
हं, हं.
दुसरं, त्याच्यानंतर एक मिनिट हा. सुजन,
डॉक्टर किती पाहिजे?
ए सुजन,
सुजन, ए सुजन आहे सर.
नाही.
त्याला वाकून काम करणं, वजन उचलणं, कमरेला झटका देणं बंद. बेल्ट असेल ना, डॉक्टरांनी दिलेला असेल ना, तो बेल्ट कंपल्सरी, आयुष्यभर तुमचा बेल्ट सुटणार नाही.
हो, आहे हो. हं.
झोपायला गादी जाड आहे का पातळ आहे? झोपायला बसल्यावर खड्डा पडतं असं काही नाही ना?
हो, याच्या आहे ना, स्लीपवेलच्या गाद्या आणि त्याला खड्डाच पडतो.
ती गादी चालत नाही.
बरं.
अशी 2, 3 ते 4 इंचाची चालते.
हो. आता काय होतं, माझी नाही इतकी मी तळहात बधीर झाले. माझी कॅन्सरची ट्रीटमेंट चालू आहे.
तळ हात खाली घ्या, चेक करू. इथे दाबलं तर दुखतो, इथे दुखतो, इथे दुखतो.
हो. हो.
तर तुमचे हात बधीर पडण्याचं कारण इथे C4-5 C5-6 मध्ये झीज आहे.
हं. नाही नाही, आता कसं झालं, माझे कॅन्सरचे हे केमोमुळे माझे पाय आहेत ना, तळपाय बधीर झाले.
इथेही चालत ते असू द्या ना ते. हां,
तर ते म्हणे हो, त्याच्यात पण आहे, मान दुखायची माझी, पण मी आता थोडं एक्झरसाइज.
पण मग याच्यामध्ये पण प्रॉब्लेम यायला लागला. ते सांगतोय. हां, इथं इथून ब्लड सर्क्युलेशन ब्रेन, छाती, पाठ, शोल्डर दोन्ही हाताला होतं. म्हणजे ज्या पशी झोपले तो हात जड पडतो, बधीर पडतो, रग लागते, मग आता कळला असं.
हो. हो. हो.
तुम्ही बसले ते याचं रेडिएशनचं घ्या, रेडिएशनचा तेव्हाच कमी होतोय, पण आता स्पायनल कॉर्डमध्ये पण प्रॉब्लेम येतोय, उशीचे प्रकार वाढतो.
हं, हं.
मानेसाठी तुम्ही उशी जास्त घेणं, मान मोडणं, मानेला झटका देणं बंद करा किंवा कमी करा.
पेटीएम पर 400 रुपये प्राप्त हुए.
बीपी डायबिटीस काही नाही?
हो, आहे.
रिलॅक्स. इकडे मान, रिलॅक्स.
हं.
उशीर झोपा, नाही झोपा. कुठून आलं? कुठून आलं?
Nashik.
रिलॅक्स.
सर, त्या पेशंटला काय लोन द्यायचं आहे?
इकडे डोकं टेका. चला, 5 दिवसांनी आले का तेव्हा तुम्ही?
5 दिवस. आणि पत्त्या लावेल त्या.
पाय इकडे डोकं टेका. योगीचं पाय पडा. इकडे इकडे डोकं इकडे पाय.
माझे पेशंटला तर पाठवा मॅडम.
रिलॅक्स. अविनाश, त्यांना मेडिसिन बाजू रिलॅक्स. मान दोन्ही हात लावणार, दोन्ही पायांना. चालतं का?